दख्खनचा राजा श्री jotiba चा आज सरता रविवार पालखी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. आजपासून jotiba चा पालखी सोहळा चार महिने बंद राहणार आहे. हा पालखी सोहळा पुन्हा नव्यानं खंडेनवमीपासून सुरू होणार आहे. त्यामुळे आजच्या सरता रविवार पालखी सोहळ्यानिमित्त देवदर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांनी डोंगरावर गर्दी केली होती.
जून महिन्याच्या पहिल्या रविवारी jotiba चा सरता रविवार पालखी सोहळा संपन्न होत असतो. यानंतर संपूर्ण पावसाळा संपेपर्यंत चार महिने jotiba देवाचा पालखी सोहळा होत नाही. या कालावधीमध्ये पालखीसाठी प्रामुख्यानं उपस्थित असणारा देवाचा उंट आणि घोडा विश्रांतीसाठी jotiba डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या पोहाळे गावामध्ये जातात. आज या सोहळ्यानिमित्त पहाटे पंचामृत आणि आमरसाचा वापर करून देवाचा अभिषेक करण्यात आला. सकाळी अकरा वाजता धुपारती सोहळा संपन्न झाला. उन्हाळ्याची सुट्टी असल्यानं आज दिवसभर देवदर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भाविकांना दर्शनासाठी दोन पदरी रांगा लावाव्या लागल्या. आज सायंकाळी आठ वाजता हा अखेरचा पालखी सोहळा संपन्न झाला. या पालखी सोहळ्यासाठी देवाचे मुख्य पुजारी तसंच उंट, घोडा, वाजंत्री उपस्थित होते. आता खंडेनवमीपासून पालखी सोहळा पुन्हा सुरू होणार आहे.